राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत आज Supreme Court मध्ये सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर सुनावणी होणार असल्यानं या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अजित पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये Supreme Court त रिप्लाय फाईल करायचा होता, मात्र त्यांनी अजूनही हा रिप्लाय फाईल केलेला नाही अशी माहिती कळतीये. आणि विशेष बाब म्हणजे maharashtraतल्या राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर देखील आजच सुनावणी होण्याची शक्यता आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता दिली होती आणि याविरोधात शरद पवार गटानं याचिका दाखल केली आहे. अजित पवार यांना दिलेलं चिन्ह आणि पक्ष हा निवडणूक आयोगाचा निर्णय अयोग्य आहे असं शरद पवार गटाचं म्हणणं आहे.
एन सी पीचे एम एल ए अजितदादांबरोबर गेले होते आणि स्पीकरांनी त्यांच्या बाजूने निर्णय दिला, त्यांच्या विरुद्ध पवार साहेबांनी अपील केलं. तर पक्ष आणि चिन्ह आणि नागालँड संबंधीचं मॅटर आज आहे. कोर्ट नंबर चार आज फक्त अडीच वाजेपर्यंत बसणार आहे. एक ते दोन लंच असतं. मॅटर बावन्न नंबरला आहे, बावन्न आणि बावन्न पॉईंट वन. त्यामुळे पोहोचण्याची शक्यता कमी आहे आणि जरी पोहोचलं तरी काही इफेक्टिव्ह हिअरिंग होणार नाहीये. त्यामुळे ह्याच्यात तारीख मिळण्याची दाट शक्यता आहे. फक्त या पक्ष आणि चिन्हासंबंधी मार्चमध्ये दादांना सांगितलं होतं, तुम्ही पवार साहेबांच्या पिटिशनवर रिप्लाय फाईल करा चार आठवड्याच्या आत. आता चार पाच महिने झाले तरी दादांनी रिप्लाय फाईल केला नाहीये. साहजिक त्यांचं लीगल स्ट्रॅटेजी तीच आहे की हे मॅटर लांबवायचं आहे. तर कोर्ट त्याच्यावर आज काय म्हणतं ते पण आपल्याला बघावं लागेल.
Zee चोवीस तास.